माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गणपती जागर, गणपतीचे गाणे. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते. उंदरावर बसलेल्या बाप्पाची मूर्ती आणते, उंदरावर बसलेल्या बाप्पाची मूर्ती आणते, उंदरावर बसलेल्या बाप्पाची मूर्ती आणते. पप्पाला सांगते घरी गणपती आणते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते. बाप्पाला औक्षणाचं ताट सजवते, बाप्पाला औक्षणाचं ताट सजवते, ताट सजवते घरी गणपती आणते, ताट सजवते घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते. लाडू मोदक पेढे तुला खायला देते, लाडू मोदक पेढे तुला खायला देते, खायला देते घरी गणपती आणते, खायला देते घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते तुला घरी गणपती आणते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते. दुर्वा जास्वंती हार गणपतीला घालते, दुर्वा जास्वंतीचा हार गणपतीला घालते, गणपतीला घालते घरी गणपती आणते, गणपतीला घालते गणपती आणते, गणपतीला घालते घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुला पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते, पप्पाला सांगते घरी गणपती आणते. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.